Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. 8th स्टँडर्डचा compound interest हा इंटरेस्टिंग लेसन मॅथमॅटिक्सचा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी आपण शेवटच्या टप्प्यावरती आहोत. लास्टचे शेवटचे 2 एक्झाम्पल्स आपले राहिलेले आहे एक्सरसाइज Practice Set 14.2 मधले. तर यातलं बघूया आपण एक्झाम्पल नंबर 8. पण त्या अगोदर जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही लाईक करून माझं मोटिवेशन वाढवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नंतर लाईक करण्याऐवजी लगेच लाईक करा, कारण नंतर तुम्हाला माहिती तुम्ही कंटिन्यू तो व्हिडिओ बघणार आहात आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग्न होणार आहात. सो आता लगेच लाईक करा आणि नंतर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Let's see the first example. So student, what is our last example, that is 8 number. The population of the suburb is 16,000. Find the rate of increase the population if the population after 2 years is 17,640. काय दिलेलं आहे? लोकसंख्या दिलेली आहे. कसली? एका शहराची लोकसंख्या दिलेली आहे. आताची लोकसंख्या आणि 2 वर्षानंतरची लोकसंख्या इथे दिलेली आहे. मग आता आपण पहिले लिहून घेऊया काय दिलेलं आहे आपल्याला गिवन. सो गिवन मध्ये आपण काय लिहितो याच्यामध्ये PRN आणि इकडे ए लिहित असतो. मग आता प्रिन्सिपल काय येणार आहे? आपली अगोदरची जी लोकसंख्या आहे 16,000, ही अगोदरची, कारण 2 वर्षानंतर 100% लोकसंख्या वाढलेलीच असणार आहे. कधी कधी कमी पण होऊ शकते, पण त्यांनी दिलेलं आहे if the population after 2 years, आपण आपल्या अंदाजाने नाही घ्यायचं, 2 वर्षानंतर ही लोकसंख्या आहे. मग 2 वर्षांनी वाढलेली जी अमाऊंट आहे ती आपण इथे लिहिणार 17,640 ही आपली अमाऊंट येणार आहे. आणि प्रिन्सिपल म्हणजे अगोदरची जी लोकसंख्या आहे ती 16,000 तुम्हाला दिलेली आहे. नंबर ऑफ इयर्स तुमचे 2 आहे, रेट आपल्याला माहिती नाहीये. मग आपल्याला काय फाइंड काय करायला लावलेले? Find the rate of interest find करायला लावला आहे. चला आपण काय करूया, आपला फॉर्म्युला लिहून घेऊया. So what is formula? A is equal to P in bracket 1 plus R upon 100 raised to N. This is our formula. चला व्हॅल्यू टाकूया. So what is value? अमाऊंटची व्हॅल्यू आहे 17,640. P माहिती आहे तुम्हाला 16,000. Then what is 1 plus R आपल्याला माहिती नाहीये. Okay, and N is equal to 2. So अशा पद्धतीने आपण इथे व्हॅल्यू टाकून घेतलेली आहे. चला आपण करूया पुढची स्टेप. पुढची स्टेप बघा. सो 17,640 आपण लिहून घेतले. Then what is 16,000? As it is आपण 16,000 इथे लिहिलेलं आहे. आता बघा आपण याचं कन्व्हर्जन कसं करत असतो? 100 प्लस याचं मल्टिप्लाय आणि इथे प्लस, मग 100 1 जा 100, तुमचं ब्रॅकेटमध्ये काय येणार आहे? 100 1 जा 100, 100 plus R Upon 100 raise to 2. मग आता आपण याचा तर स्क्वेअर करू शकत नाही, पण खालच्याचा स्क्वेअर करू शकतो. चला आपण स्क्वेअर करूया. 17,640, इथे तुमचं 16,000. ओके, सो 100 प्लस आर आपण वरती लिहूया या पद्धतीने आणि याचा स्क्वेअर हे 100 स्क्वेअर करायचं म्हणजे अजून दोन झिरो द्यायचे, दिले. ठीक आहे. सो हे आलेले आहे तुमचे 10,000. आता बघा, आता काय करू शकतो आपण? झिरो कट करू शकतो. किती? 1 2 3, 1 2 3, 3 0 कट करूया. 1 2 3, 1 2 3, अशा पद्धतीने आपण झिरो कट केलेले आहे. त्यानंतर आपण भाग पण देऊ शकतो 2 ने याला. 2 5 जा 10 अँड 2 8 जा 16, अशा पद्धतीने. आता 8 आणि 5 मात्र दोघंही एका पाड्यामध्ये इथे येणार नाहीये. सो काय आलेलं आपलं इथे? 17,640, इथे तुमचं 8 राहिलं, इथे 100 प्लस आर राहिलं आणि इथे तुमचं 5 राहिलेलं आहे. आता काय करणार? व्हेरी सिम्पल. या दोघांमध्ये आहे मल्टिप्लायचं साईन. 17,640. आता हा 5 इकडे तुमचा काय आहे? मल्टिप्लायला आहे, डिवाइडला आहे, तो आपण इकडे मल्टिप्लायला आणूया. हा 8 तुमचा काय आहे? मल्टिप्लायला आहे, हा इकडे डिवाइडला आणूया. मग तुम्हाला मिळणार आहे 100 प्लस आर ची व्हॅल्यू. ओके, चला आपण फाइंड करूया. सो आता आपण भाग दिल्यानंतर 8 ने डायरेक्ट 17,640 ला भाग देऊ शकतो. येस, here 8 1 जा 8, 8 2 जा 16, उरला 1, परत 8 2 जा 16, then 8 0 जा 0 अँड 8 5 जा 40. ज्यांना हे भागाकार करता येत नसेल तर त्यांनी साध्या पद्धतीने भागाकार केला तरी चालेल. 17,640ला 8 भागून बघा. ठीक आहे, 8ने. मग काय राहिलं इथे? 2205 into 5 into 100 plus R हे आपलं इथे राहिलेलं आहे. मग यांचा गुणाकार किती आला बाळांनो? 5 5 जा 25 आणि इथे 5 2 जा 10, 5 2 जा 10 प्लस 1 11, 11,225. आता बघा इथे आले आहे, इथे ब्रॅकेट रेस्ट 100 प्लस आर आणि इथे ब्रॅकेट. इथे ईच अँड एव्हरी टाइम तुमचं ब्रॅकेट रेस्ट टू 2 आहे, 2 आहे, हे आपण लिहायला विसरायचं नाहीये. ठीक आहे. सो आता काय करताय? रेस्ट टू 2 म्हणजे काय करायचं आपल्याला? याचा स्क्वेअर रूट घ्यायचा आहे. मग 11025 कसलं स्क्वेअर रूट आहे? तुम्हाला ट्रिक माहिती आहे स्क्वेअर रूट कशी फाइंड करायची. एक ट्रिक बघा, मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये शिकवलं आहे. समजा 25चा स्क्वेअर काढायचा असेल तर 2 घ्यायचा, 2ची पुढच्या संख्या घ्यायची 3, 3 दुने 6, सो 25चा स्क्वेअर 625. तसं 110 कशाचं मल्टिप्लिकेशन येणार आहे? आपल्या युट्यूब चॅनलवरती ही मॅथमॅटिक्सची ट्रिक बघा. मग त्याच पद्धतीने 11025 हा कसला स्क्वेअर आहे? हा 25 तर 5चा आहे, मग 110 कशाचा आहे? 10 इंटू 11. मग यातली आपण छोटी संख्या घेणार, म्हणजे किती झाली इथे? 10 आणि हे 5, 105. म्हणजे हा 11,025 कसला स्क्वेअर आहे तुमचा?
105चा स्क्वेअर आहे. आणि मग इथे स्क्वेअर दोघां साईडचं स्क्वेअर रूट घेतलेला आहे, म्हणून हा स्क्वेअर रूट काय होईल तुमचा? निघून जाईल, म्हणजे 100 प्लस आर आलेला आहे. चला करूया पुढचं कॅल्क्युलेशन. पुढे काय बघा, परत एकदा लिहून घेते. 105 is equal to 100 plus R. आता आर इझिली काढू शकतात. ठीक आहे, 105 हा इकडे 100 प्लस आहे, इकडे जाताना मायनस करणार. So what is the value of R? 105 मधून 100 गेले, किती उरले तुमचे? 5. So what is your rate? 5% or 5 PCPA हा आलेला आहे तुमचा rate of interest. So I think हे एक्झाम्पल तुम्हाला छानपैकी क्लिअर झालं असेल. काही केलं नाही आपण, गिवन लिहून घेतलं, व्हॅल्यूज टाकले. आपण कॅल्क्युलेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. इथे आपण हे झिरोज कट केले, त्याच्यानंतर परत आपण 8ने याला भाग दिला, कॅल्क्युलेशन व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर आपण इथे काय घेतलं? दोघांचं स्क्वेअर रूट घेतलं ट्रिकने, 105 आलं याचं स्क्वेअर रूट आणि ह्याचं स्क्वेअर रूट निघून गेलं आणि नंतर मायनस केलं. So let's see the last example. So student, this is your last example in compound interest in practice set 14.2. 14.2 मधलं Compound interest मधलं 10वं हे लास्टचं एक्झाम्पल आहे. जवळजवळ 4 ते 5 मार्काला हे उदाहरण तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये Compound interest हा महत्त्वाचा टॉपिक असतो, सिम्पल इंटरेस्ट आणि Compound interest. I think तो तुमचा क्लिअर झाला असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा लेसन संपल्यानंतर लगेचच नवीन लेसन, त्याच्या पुढचा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो व्यवस्थित आपले व्हिडिओ बघत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईक करायला विसरू नका. काय आहे आपलं example? Find the difference between simple interest and compound interest. Simple interest पण काढायचं आहे आणि Compound interest पण काढायचं आणि त्याच्यातला डिफरन्स पण काढायचा आहे. आणि त्यांनी आपल्याला गिवन पण इथे दिलेलं आहे. So what is given here? P is equal to principal दिलेला आहे 20,000, ओके, आर दिलेला आहे 8. सो आपल्याला नंबर ऑफ इयर्स पण दिलेले आहे. Number of years are 2 years and आपल्याला इथे फाइंड करायचं आहे अमाऊंट आणि नंतर सिम्पल इंटरेस्ट, Compound interest. काही घाबरू नका, पहिले आपण काय करूया? अमाऊंट फाइंड करून घेऊया. All of you know the formula for amount, P in bracket 1 plus R upon 100 raise to N. छान तुम्ही एन्जॉय करून शिका, तुम्हाला सगळे एक्झाम्पल सोपे जाणार आहे. सो अमाऊंट तुम्हाला फाइंड करायचं आहे, प्रिन्सिपल माहिती आहे 20,000, okay. So 1 plus R आहे तुमचा 8, इथे 100 आणि एन आहे तुमचा 2, ओके. सो आपल्याला इथे आता काय करणार आहोत, याचं आपण कन्व्हर्जन करून घेणार. 20,000 is equal to 100 plus 100 one जा 100, 100 plus 8 is equal to 108 upon 100 raise to 2. आता 2 टाइम्स लिहिणार फक्त इथे. So amount is equal to 20,000 into 108 upon 100, 108 upon 100. आता मजा येणार आहे झिरो कट करायला. सो किती झिरो कट होणार आहे? हे 2 झिरोज, हे 2 झिरोज, परत हे 2 झिरोज, हे 2 झिरोज. मग काय राहिलं मग आपलं इथे? फक्त amount is equal to 2 into 108 into 108. मग चला पटापट कॅल्क्युलेशन करूया. 108 into 108 किती आले?
So what is our answer? Amount is equal to 23328. ही आलेली आहे आपली अमाऊंट. ओके, आता आपण याच्यावरून काढणार आहोत आपलं compound interest. So all of you know what is the formula for compound interest. Compound इंटरेस्टचा formula सगळ्यांना माहिती आहे. चला सांगा पटकन मला, कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला कमेंटमध्ये टाकला तरी चालणार आहे. That is amount minus principal. So what is our amount here? Our amount here 23,328 minus principal is equal to 20,000. चला मायनस करून घेऊया. So this is our compound interest, 3328. This is your compound interest. इथपर्यंत सगळ्यांना समजलं? सो इथेच एक्झाम्पल संपलाय का आपला? नाही, आपल्याला काढायचा आहे सिम्पल इंटरेस्ट सुद्धा आणि त्या दोघांमधला फरक काढायचा आहे. सो आपलं अमाऊंट मिळालेलं आहे, Compound interest मिळालेला आहे. आता आपण काय करूया, इथे स्टेप नंबर 1 नाव देऊया. This is your step number 2, this is step number 3. आता आपण फाइंड करणार आहोत simple interest. All of you know P into R into N upon 100. ह्या फॉर्म्युला वापरून सिम्पल इंटरेस्ट काढूया. So what is your P? P आहे तुमचा 20,000, आर आहे तुमचा 8, एन आहे तुमचे 2 आणि इथे 100. हे दोन्ही झिरो तुमचे झालेले आहे cut. So 200 into 8 2 जा 16. सो सिम्पल इंटरेस्ट तुमचा आलेला आहे 16 दोन्ही 32, 3200 रुपये आलेला आहे तुमचा सिम्पल इंटरेस्ट. ही थर्ड स्टेप पण झालेली आहे. मग आता चौथ्या स्टेपमध्ये काय करणार आहोत, आपल्याला त्याच्यातला डिफरन्स फाइंड करायला लावला आहे. So in a fourth step you have to find the difference between compound interest and simple interest. Shortcut लिहिले compound interest and simple interest. मग आता मोठा कुठला आहे बघा, compound interest is always greater. So compound interest minus simple interest. So what is your compound interest? 3328 minus 3200. चला मायनस करूया पटापट. Okay, so here is 8, here is 2 and here is 1. So your difference is 128. अशा पद्धतीने तुम्हाला मिळाले आहे या एक्झाम्पलचे 5 मार्क्स. पहिले काय करणार, गिवन लिहून घेणार, नंतर अमाऊंट फाइंड करणार फॉर्म्युला यूज करून, त्याच्यावरून Compound interest A minus P ने काढणार, त्याच्यानंतर सिम्पल इंटरेस्ट फाइंड करणार PRN upon 100 ने, त्यानंतर दोघांमधला फरक. हा Compound interest आलाय 3328 आणि सिम्पल इंटरेस्ट आलाय 3200, मायनस केलं 128 आला तुमचा difference. So I think compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट हे चॅप्टर तुमचं छानपैकी क्लिअर झालं आहे. अशाच इंटरेस्टिंग चॅप्टर सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.